आता हे 26वं प्रकरण आहे किंवा 26वा मुद्दा आहे साधन. तर साधन या संदर्भात महाराजांची बोधवचनं आपण वाचूयात. पहिलं बोधवचन आहे, जीवनाला हवा, पाणी आणि अन्न या वस्तू आवश्यकच आहेत. त्या कशाही मिळवाव्यात, पण बाकीच्या वस्तू आपल्या आवडीच्या आणि काही लौकिकाला जरूर म्हणून पाहिजेत. पैसा असेल तर दैन्यवाने राहू नये, पण त्या वस्तूंमध्ये आसक्ती असू नये. आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावे. आता इथे सांगतायत साधन. साधन त्यातलं पहिलं बोधवचन आहे, जीवनाला हवा, पाणी आणि अन्न या वस्तू आवश्यकच आहेत. त्या कशाही मिळवाव्यात, पण बाकीच्या वस्तू आपल्या आवडीच्या आणि काही लौकिकाला जरूर म्हणून पाहिजेत. पैसा असेल तर दैन्यवाने राहू नये, पण त्या वस्तूंमध्ये आसक्ती असू नये. आसक्ती भगवंताच्या ठिकाणी असावी आणि इतर प्रापंचिक वस्तूंबद्दल उदास असावे, हे ते सांगतायत. दुसरं बोधवचन आहे, अनुसंधान अमक्यालाच साधेल असे नाही, ते कोणालाही साधेल. गरिबाला गरिबीचे दुःख होते म्हणून साधत नाही, तर श्रीमंताला पैशाचा अभिमान आणि लोभ असतो म्हणून साधत नाही. विद्वानाला विद्येचा अभिमान होतो म्हणून साधत नाही, तर अडाण्याला काय करावे हे समजत नाही म्हणून साधत नाही. तर इथे महाराज सांगतात अनुसंधान हे सगळ्यांनाच साधू शकतं, पण गरीब प्रत्येकजण आपापल्या गोष्टी घेऊन बसलेला आहे, त्यामुळे तो भगवंताचं स्मरण करत नाही, त्या गोष्टींमध्येच अडकलेला असतो आहे. हे इथे सांगतात, गरीब दुःखात अडकलाय, श्रीमंत श्रीमंतीमध्ये अडकलाय, विद्वान विद्वत्तेमध्ये अडकलेला आहे, आणि एखादा अडाणी आहे तर त्याला असं वाटतं हे आपल्यासाठी आहेच नाही आहे, त्या सगळ्या मोठ्या गोष्टी आहेत, तर आपण तर अडाणी आहोत, आपल्याला काही येत नाही. तर असं प्रत्येकजण या सर्व उपाधी आहेत, तर या उपाधींमध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळे तो भगवंताचं अनुसंधान करत नाही असं आहे. परंतु ते सर्वच जण करू शकतात असं सहज आहे. 3, खरा पश्चात्ताप हा फार भयंकर दाहक आहे, ते मागचे सगळे जाळून टाकतो. खरा पश्चात्ताप हा फार भयंकर दाहक आहे, तो मागचे सगळे जाळून टाकतो. 4, भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडत आले. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले. माझे जे सर्व आहे त्याचे तो पाहून घेईल. काय सांगतायत? भगवंताच्या प्राप्तीचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे आजपर्यंत सर्व त्याच्या इच्छेने घडून आले. माझे जे सर्व आहे त्याचे तो पाहून घेईल.
तो जे करील ते सर्वांच्या हिताचेच करील. उद्याचा दिवस त्याच्या इच्छेनेच यायचा आहे असे मनाशी ठरवून आपण त्याच्या स्मरणात निश्चिंत राहणे हा होय. दुसरा मार्ग म्हणजे मी जगात कोणाचाच नाही, मी रामाचा आहे असे म्हणून कोठेही प्रेम न ठेवता त्याच्या स्मरणात राहणे हा होय. हा मार्ग जरा कठीण आहे. यामध्ये मनाने इतर ठिकाणचे प्रेम तोडून टाकायचे असते, कारण प्रेम एकाच वस्तूवर राहू शकते. दोन मार्ग सांगितलेले आहेत की भगवंताच्या प्राप्तीचे. तर एक म्हणजे सर्व काही त्याच्यावर सोपवणं, माझं जीवन सर्व काही त्याच्यावर, जे काही घडतंय ते भगवंताची इच्छा आणि पुढे जे काही घडेल ते तोच घडवून आणेल आणि त्याच्याच इच्छेने घडेल असा विचार पक्का करून निश्चिंत होऊन त्याच्या स्मरणात राहणं हा एक मार्ग. आणि दुसरा मार्ग की मी केवळ आणि केवळ त्याचाच आहे, मी रामाचा आहे आणि आपलं संपूर्ण प्रेम त्याच्यावरती अर्पण करणं आणि त्याच्याच स्मरणात त्याच्याशी एकरूप होऊन राहणं हा दुसरा मार्ग आहे. असे दोन मार्गाने आपण भगवत प्राप्ती करू शकतो. पुढे सांगतायत की 5 भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण आता कुस्तीच्या हौद्यात उतरलो आहोत. अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही. यासाठी चांगली माणसे पहिल्याने मातीत लोळतात, म्हणजे ती लाज जाते. काय सांगतात, भगवंत ज्याला हवा आहे त्याने असे समजावे की आपण आता कुस्तीच्या हौदात उतरलो आहोत. अंगाला माती लागेल म्हणून आता घाबरून चालायचे नाही. यासाठी चांगली माणसे पहिल्याने मातीत लोळतात आणि ती लाज आणि म्हणजे ती लाज जाते असं सांगतायत इथे. 6 आता या जन्मात एवढे पुरे हा न्याय फक्त भगवंताच्या स्मरणाला तेवढा तुम्ही लागू करता, पण पैसे मिळवण्याला किंवा विषय भोगण्याला मात्र तो लागू करीत नाही. याचे कारण भगवंताचे स्मरण केले नाही तरी चालेल असे वाटते. भगवंताच्यासाठी पुरे आता एवढं बस झालं असंच आहे. बाकीचा संपूर्ण काळ आपण ऐहिक सुखोपभोग आणि ऐहिक प्राप्तीसाठी कष्ट करण्यात घालवत असतो, हे इथे महाराज सांगतायत. पुढे आहे 7 प्रपंचाचा प्रयत्न जो आज चालू आहे तसाच करीत जावा, पण मला भगवंत हवा असे म्हणत जावे. मनामध्ये भगवंताची आस ठेवावी, ती हळूहळू वाढत जाईल आणि तिचे पर्यवसान ध्यासामध्ये होईल. समजा एखाद्या माणसाला घर बांधायचे आहे, मला घर बांधायचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसा शिल्लक टाकतो.
दागिने करायची वेळ आली तर तो नको म्हणतो, कारण पुढे घर बांधायचे आहे. हे जसे खरे त्याचप्रमाणे भगवंत मला हवा असे नुसते म्हणत राहिल्याने, असे नुसते म्हणत गेल्याने सुद्धा मनुष्य प्रपंचात इतका रमायचा नाही, विषय बेताने भोगेल. त्यामुळे महाराज सांगतायत, आपले सर्वच संत सांगतायत की जे आहे ते सर्व प्रपंच करायचा आणि तिथे भगवंत हवा आहे ही इच्छा धरायची आहे. म्हणजे हे जो ही आस लागेल आपल्याला भगवंत पाहिजे, मग त्याचं ध्यासामध्ये रूपांतर होईल. 8, ध्यास लागल्यावर ती वस्तू मिळवल्या वाचून चैन पडणार नाही. हळूहळू जी आस आहे ती आवड वाढू लागेल आणि त्याचं ध्यासात रूपांतर होईल, तर मग ती वस्तू मिळवण्यासाठी मग प्रयत्न आपण होऊनच होतील. 9, प्रपंचाचा सहवास वरवरचा असावा, त्याचा वास आत नसावा, आत फक्त भगवंताचा वास असावा. प्रपंचाचा वरवरच सहवास करावा, परंतु आत केवळ आणि केवळ भगवंताचा वास असावा. 10, साशंक वृत्तीने कितीही साधन केले तरीही नामस्मरण केले, साशंक वृत्तीने कितीही साधन केले, कितीही नामस्मरण केले तरी कधी समाधान होणार नाही. साशंक वृत्तीने कितीही साधन केले, कितीही नामस्मरण केले तरी कधी समाधान होणार नाही. तर जर मनामध्ये शंका असतील, मनामध्ये तर निश्चय पक्का नसेल आणि आपलं साधन केलं जात आहे तर त्या साधनाने योग्य ती प्राप्ती, योग्य ते समाधान, संतोष प्राप्त होणार नाही, हे इथे महाराज सांगतायत. 11, देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याचप्रमाणे भगवंताचा विसर पडलेला टाकून त्याचे स्मरण सारखे ठेवले तर त्याच्याशी एकरूपता का होणार नाही? देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याप्रमाणे भगवंताचा विसर पडलेला टाकून त्याचे स्मरण सारखे ठेवले तर त्याच्याशी एकरूपता का होणार नाही? 12, आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला 3 उपाय आहेत. 1 विचार, दुसरा नामस्मरण आणि तिसरा सत्संगती. संत ओळखणे हे फार कठीण आहे. आपण त्याच्यासारखे व्हावे तेव्हाच तो कळायचा. त्यापेक्षा सद्विचार, सुविचार असावा. भगवंताचा विचार तोच सुविचार होय. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावे, पण त्याहीपेक्षा आपल्याजवळ नेहमी राहणारे असे त्याचे नाम घ्यावे. तुम्ही नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता अगदी हिमालयांतले सुद्धा संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडी साखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. हे इथे सांगतायत की आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला 3 उपाय आहेत. पहिलं नामस्मरण, पहिलं आहे विचार, संतांचे विचार, शिकवणी, आणि नंतर आहे की नामस्मरण, आणि तिसरं सत्संगती, संतांच्या सहवासात राहणं. तर हे आहे. तर असं आपण केलं तर अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडी साखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको, असं महाराजांनी संतांच्या बाबतीत हे सांगितलेलं आहे. 13, काळजी ही मनातून असते आणि नाम हे फक्त तोंडातून असते, म्हणून त्याचा परिणाम लवकर दिसत नाही. नामस्मरणाचा परिणाम का दिसत नाही? कारण काळजी मनापासून करतो आपण आणि नामस्मरण वरवरचं करतो, म्हणून आपणाला तर नामस्मरण मनापासून झालं पाहिजे. तरच जेव्हा अंतःकरणापासनं मनापासनं नामस्मरण होईल त्यावेळेला त्या नामाचा परिणाम दिसून येईल, परिणाम लवकर दिसेल हे महाराज सांगतायत. 14, लहानपणाची वृत्ती फार चांगली असते, लहानपणात चूक नाहीच आणि सगळा फायदाच असतो. भगवंताजवळ आपण लहान मूल झाल्याशिवाय त्याला कृपेचा पान्हा फुटायचा नाही. आपण भगवंतापाशी लहान व्हावे. 15, प्रपंचात जिला प्रीती असे म्हणतात ती भगवंताकडे लागली की भक्ती बनते. प्रपंचातला लोभ भगवंताची आवड बनते. अशा रीतीने आपले विकारसुद्धा भगवंताकडे लावता येतात. आपण जे प्रपंचात प्रेम करतो तेच प्रेम भगवंताला लावलं तर त्याच प्रेमाला भक्ती असं म्हणतात. आणि जी हाव आपणाला असते प्रपंचातल्या गोष्टींची तीच भगवंताकडे लावली तर ती प्रपंचातला लोभ भगवंताची आवड बनते. जी आवड प्रपंचातल्या विषयांसाठी असते ती भगवंताकडे लावणं, अशा रीतीने आपले विकारसुद्धा भगवंताकडे लावता येतात असं आहे. आपलं प्रेम भगवंताला लावलं, आपल्या सर्व आवडीत भगवंताभोवतीच फिरणाऱ्या असतील आणि आपल्या विकार जे आहेत ते सुद्धा भगवंताकडे लावले त्यात ते सुद्धा लावता येतात असं महाराजांनी सांगितलेलं आहे. 16, एक प्रवासी होता. गाडीमध्ये त्याला जागा चांगली मिळाली म्हणून आपल्या स्टेशनवर न उतरता ती गाडी शेवटी थांबते तेथपर्यंत गेला. त्याच गाडीने तो पुन्हा परत आपल्या गावी आला. हे जसे व्हावे त्याप्रमाणे त्याचप्रमाणे आपला जन्ममरणाचा प्रवास चालला आहे. तुम्ही त्या प्रवाशांप्रमाणे उगीच परत येऊ नका. प्रवासामध्ये केळी फळे बिळे घ्या, म्हणजे इथे घरे बिरे बांधा, पण आपले स्टेशन विसरू नका. भगवंत हा आपले स्टेशन आहे. पुन्हा परत जन्माला येऊ नका, महाराज सांगतायत. इथे घरे बरे बांधा, राहा इथं, भगवत स्मरण करा आणि आपलं ध्येय गाठा, हे इथे महाराज सांगतायत. पुढे सांगतायत, हे आवडलं म्हणून पुन्हा यायचं नाही.
तर 17, स्वतः आहात तसेच आपण स्वतःला समजा, स्वतःला फसवू नका. स्वतः आहात तसेच आपण स्वतःला समजा, स्वतःला फसवू नका. 18, काय करावे हे मनुष्याला कळते पण त्याचे मन त्याला आवरत नाही. काय करावे हे मनुष्याला कळते पण त्याचे मन त्याला आवरत नाही. 19, मन जर आपले ऐकत नसेल तर न ऐकू द्या. आपण चांगले वाईट शोधावे आणि ते करू लागावे. मन आपोआप तेथे येईल. मनाच्या मागे न लागता बुद्धीने आपण निर्णय करावा की काय चांगलं आहे वाईट आहे, आणि तसं करून आपण ते करू लागावं. मन बरोबर ते चांगल्याच्या मागे येईल असं सांगत आहे. 20, मनाला पहिल्याने थोडी बळजबरी करावी लागेल. लहान मुलाला शाळेत जाण्यासाठी प्रथम थोडी बळजबरी करावी लागते. मुलीला सासरी पाठविण्यासाठीही तसेच करावे लागते. पण थोडा नियम करावा. उदाहरणार्थ जेवायच्या आधी, रात्री निजताना, सकाळी उठताना नाम घ्यायचेच, भगवंताची आठवण करायचीच. असे केले तर ते आयुष्यास फार उपयोगी पडेल, ते सांगतायत. 21, कोठेतरी आपले प्रेम असावे, कोणावर तरी आपला विश्वास असावा, कोठेतरी आपलेपणा असावा, आपण त्याचे होऊन राहावे अशी इच्छा असावी. 22, आपण आपल्या आईशी जसे बोलतो तसेच देवाशी बोलावे, देवाला आपले दुःख सांगत जावे. इथे आपल्याला एकमेकांना माणसांना सांगायची सवय आहे, तर भगवंताशी आपण आपलं सर्व मनोगत व्यक्त करणं केलं पाहिजे असं महाराज इथे सांगतायत आणि अवश्य आहे हे. तर आपलं त्याचं नातं एक निर्माण होतं. 23, मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे. मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे. ती थोर माणसाची गोष्ट आहे. ज्याप्रमाणे पारासमोर टाकला तर तो दिसतो, पण काठीने मारला तर तो मारला जात नाही. त्याचप्रमाणे मन आहे हे समजते, पण ते आवरता येत नाही. म्हणूनच भगवंताला शरण जावे. आपण आपल्या मनावर ताबा तेव्हाच मिळवू शकतो की जेव्हा आपण शरण होतो, की आपण आपल्यावरती किती प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्यातले काही ना काहीतरी विकार डोकावतात आणि त्यांना आपण आवर नाही घालू शकत. केवळ आणि केवळ शरणागतीने विकारांना आपण ताब्यात आणू शकतो आणि आपलं पूर्णतः मन भगवंताशी एकरूप करू शकतो. हे आहे, अन्यथा ते होत नाही. आपल्या ताकदीपुढे या सर्व इंद्रियांची ताकद आणि वासनांची ताकद ही खूप मोठी असते. तर त्यामुळे शरण गेल्याशिवाय आपणाला त्यामध्ये पूर्णतः यश प्राप्त होत नाही, हे इथे महाराज सांगतायत.
आपण 24, आपण जसे करतो तसे बोलण्यासाठी आपण आपले बोलणे कमी केले पाहिजे. बोलणे कमी करण्यासाठी मन नामात गुंतवून ठेवणे जरूर आहे. 25, नाम हेच साधन आणि नाम हेच साध्य आहे. नाम घ्यावे असे वाटते म्हणजे आपल्यावर भगवंताची कृपा आहेच. आपली रेषा उत्तम पडली आहे, हे ते महाराज सांगतायत. आपली कृपा म्हणजे काय, तर नाम घ्यावं असं वाटणं हीच भगवंताची कृपा आहे. आणि आपली रेषा उत्तम पडली आहे. आपण हात हस्तरेषा वगैरे बघतो ना, तर रेषा उत्तम पडली आहे. नामस्मरण करावंसं वाटत असेल, शिकावंसं वाटत असेल, संतांच्या शिकवणी सत्संगती आवडत असेल तर झाली कृपा आणि आपल्या भाग्याची रेषा सुरू झाली. 26, एखादी वस्तू आपल्याला हवी असे वाटल्यावर मगच आपण तिच्या प्राप्तीविषयी विचार करू लागतो. म्हणून पहिल्याने भगवंत हवा असे आपल्याला वाटले पाहिजे. आधी वासना निर्माण झाली पाहिजे की मला पाहिजे. इतर गोष्टींची जशी वासना निर्माण होते तसंच भगवंत पण हवा अशी इच्छा निर्माण झाली पाहिजे, हे महाराज सांगतायत. तरच आपण त्याला प्राप्त करू शकतो. पुढे सांगतायत 27, संताकडे जाताना आपण मनामध्ये काही एक बरोबर नेऊ नये, नेऊ तरी नये, किंवा काही नेलेच तर भगवंताचे प्रेमच न्यावे. आपण प्रपंचाचे प्रेम बरोबर घेऊन जातो आणि मग लिहिलेल्यावर लिहिलेले जसे वाचता येत नाही तशी अवस्था होते. काय आपण गफलत करतो. महाराज सांगतायत की भगवंताचं प्रेम घेऊन जावं, आपण प्रपंचाचं प्रेम घेऊन जातो, त्याच्यामुळे आपली पाटी कोरी नसतेच, त्याच्यावरती लिहिलेल्यावरती लिहिलेलं दिलं जातं आणि त्यामुळे काहीच समजत नाही, मग <coughs> वाचता येत नाही, तशी अवस्था होते. 28, पश्चातापासारखे प्रायश्चित्त नाही. संन्यासामध्ये खरा पश्चाताप पाहिजे. मनुष्य अत्यंत रागावला की तो रागाने आपले केस उपटतो, त्याचप्रमाणे अत्यंत पश्चाताप झाला आहे याचे प्रतीक म्हणून संन्यासामध्ये मुंडन करावयाचे असते. मुंडन का करायचं हे सांगतायत. पश्चातापाचं प्रतीक या स्वरूपात मुंडन केलं जातं हे इथे महाराज सांगतायत. 29, आजपर्यंतचा आपला अनुभव पाहिला तर आपण केले असे थोडेच असते, म्हणून परिस्थितीबद्दल फारशी काळजी न करता आपण आपले कर्तव्य तेवढे करावे. आपल्या वृत्तीवर परिणाम होऊ देऊ नये. अभ्यास केला तर थोडक्या दिवसात हे साधेल. हे सांगतायत की आपलं कर्तव्य तेवढं करावं आणि आपले जे काही असेल आपली वृत्ती ढासळता कामा नये, आपलं कर्तव्य करत राहावं आणि अभ्यास केला तर थोडक्या दिवसात हे साधेल.
तर वृत्तीनं ढासळता आपण आपला प्रयत्न केवळ करायचं आणि शांत राहणं ही अवस्था आपणाला काही दिवसांमध्ये साधेल असं महाराज सांगतायत. 30. आरशावर घाण पडली म्हणून ती साफ करण्याचा प्रसंग आला. अंतःकरणाची घाण पुसण्याचे काम साधनाने होते. आरशावर घाण पडली म्हणून ती साफ करण्याचा प्रसंग आला. अंतःकरणाची घाण पुसण्याचे काम साधनाने होते. 31. आपण अभ्यास करायला पाहिजे, शिवाय हा अभ्यास मनाच्या कष्टाचा आहे. क्रोधाला बाहेर येऊ देण्यापेक्षा क्रोध गिळणे याला जास्त श्रम आहेत, पण तो गिळण्यामध्ये शक्ती आहे. असे करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे खरे, पण पुढे मात्र सुख आहे. राग येईल आणि तो व्यक्त केला जाईल हे सोपं काम आहे आणि ते तर, परंतु त्यामध्ये सर्व शक्ती वाया जाते. परंतु राग किती आला तरीसुद्धा तो गिळणं आणि शांतता टिकवून ठेवणं आणि त्याचबरोबर ज्या गोष्टी संदर्भात राग आलेला आहे त्या गोष्टीला सुद्धा आतमध्ये एका आपलं मन स्वच्छ राहील अशा दृष्टीने त्या गोष्टीला सुद्धा आतमध्ये सामावून घेणं. नाहीतर दाखवायचं म्हणून शांत राहणं तर मग आतमध्ये धुमसत राहणार तो राग आणि स्वतःलाच तो जाळणार. त्यापेक्षा रागावलेलं बरं ज्याच्यावरती राग आलाय त्याला. परंतु जर आपल्याला रागवायचं नाही आहे, आपल्याला शांतता टिकवायची आहे, तर जो राग ज्या गोष्टीमुळे आलाय त्या गोष्टीकडे पाहण्याचा, ती गोष्ट ज्ञानपूर्ण करून आतमध्ये साठवावी, अन्यथा तरच त्याच्यात कल्याण आहे, मन शुद्ध राहील. हे पण दक्षता घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आलेला राग आपण शांततेने गिळला आणि भगवंताच्या स्मरणात गिळला किंवा त्यांच्या संतांच्या शिकवणीत आपण गिळला तर त्यामध्ये खूप मोठी शक्ती साध्य होते आणि शक्ती आपल्याला नंतर अनुभवता येत असते. हे इथे सांगतायत की आपण अभ्यास करायला पाहिजे, शिवाय हा अभ्यास मनाच्या कष्टांचा आहे. क्रोधाला बाहेर येऊ देण्यापेक्षा क्रोध गिळणे याला जास्त श्रम आहेत, पण तो गिळण्यामध्ये शक्ती आहे. असे करण्यामध्ये आज कष्ट आहेत हे खरे, पण पुढे मात्र सुख आहे, कारण शांती टिकून राहते आणि परिस्थिती कालांतराने नंतर बदलते आणि आपला यामध्ये कष्ट होतात, कष्ट म्हणजे फारच कष्ट होतात, प्रत्येकजण ते अनुभवतोच, परंतु आज जरी जे कष्ट असतील तरी नंतर त्यामध्येच खरंही सुख सामावलेलं आहे, हे महाराज सांगतायत. 32. नीतिधर्माचे आचरण, शास्त्रशुद्ध वर्तन, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे स्मरण इतक्या गोष्टी असतील तरच साधक शेवटपर्यंत पोचेल आणि शेवटपर्यंत तो पोचला तरच फायदा. घरी पोचल्यावर पत्र लिहा असे म्हणतात, याचा अर्थ हाच आहे. काय सांगतात की नीतिधर्माचे आचरण, कसं वागणं असायला पाहिजे, नीतिधर्माचे आचरण, शास्त्रशुद्ध वर्तन, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे स्मरण इतक्या गोष्टी असतील तरच साधक शेवटपर्यंत पोहोचेल.
आणि शेवटपर्यंत तो पोचला तरच फायदा. घरी पोचल्यावर पत्र लिहा असे म्हणतात, याचा अर्थ हाच आहे. हे इथे सांगतायत की पुढचं आहे 33, भगवंताचे होण्यासाठी अंगी लीनता पाहिजे. लीन माणसाला भगवंत लवकर साधे. लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो. लीनता पाहिजे, लीनता, नम्रता पाहिजे, अत्यंत नम्रता पाहिजे. नाथांच्या मुलाने नाथांचा अपमान केला, नाथांच्या विरोधात तो गेला, तरीसुद्धा नाथांनी स्वतःकडे कमीपणा घेऊन मुलाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. हे आहे. तर अशी लीनता आपल्या संतांच्या ठाई असते होती आणि ह्या लीनतेमुळेच त्यांनी भगवंताचे होण्यासाठी अंगी लीनता पाहिजे. लीन माणसाला भगवंत लवकर साधेल. लीनतेमध्ये बाकीचा विसर पडून भगवंत तेवढा शिल्लक राहतो. लीनता असेल तर आपणहून आपण आपल्या आत्म्याच्या म्हणजेच भगवंताच्या जवळ असतो आणि त्यामुळे भगवंत लवकर साधण्याला मदत होते. आणि कितीही काही झालं तरी अंगी नम्रता असल्यामुळे काही कोणत्याही परिस्थितीत ती नम्रताच त्याला भगवंताशी जोडून ठेवते आणि ढळू देत नाही, हे इथे महाराज सांगतायत. तर अशा रीतीने इथे महाराजांनी आचरणाबद्दल सांगितलेलं आहे. सगळं कायिक, वाचिक, मानसिक, शरीराने करण्याचं आचरण मनाने कसं असलं पाहिजे आणि वाणीने पण आपण तसेच शुद्ध असले पाहिजे. तर हे असं असेल तरच भगवंत आपल्याला लवकर म्हणजे आपल्याला प्राप्त होऊ शकतो, अनुभवता येऊ शकतो, असं महाराजांनी सांगितलेलं आहे. इथं आपण थांबूयात. राहिलेली बोधवचनं आपण उद्या करूयात. साधन हे प्रकरण आहे. तर आपण महाराजांचं नाम घेऊयात. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.